नमस्कार मित्रांनो, विश्व कथांचे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहात व पु काळे यांनी लिहिलेली कथा टाईट पॅन्ट. कथा सुरू करण्याआधी एक नम्र निवेदन, जर आपण चॅनलवर प्रथमच आला असाल किंवा अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया टाईट पॅन्ट. अस्माधिकांचं लग्न जमलं ते टाईट पॅन्टमुळे. बिलीव्ह मी. आता खरं तर कुणाचं लग्न कसं जमतं तर कुणाचं लग्न कसं, त्याला काही साला हिशेब नाही. एखादीचा रुमाल मुद्दाम पळवायचा, मग तो तिला सापडला असं सांगून परत करायचा. तेवढ्या निमित्तानं बोलणं सुरू करायचं आणि मग आवळा देऊन कोवळा काढतात त्याप्रमाणे रुमाल देऊन चक्क पोरगी कटवायची. सालं हे असलं भारूड आपल्याला जमत नाही. खरं तर आम्हाला कोणतंच भारूड आजवर जमलं नाही, पण साले ग्रहच असले की सगळं त्या त्या वेळी जमून जातं. मित्र आम्हाला अजूनही छळतात, चार चौघात म्हणतात, साल्या चौबळचं भारूड तू गटवलंस. आता यांची भाषा देखील काय, तर पोरीला हे भारूड म्हणतात. आता असा शब्द कोणाच्या टाळक्यातून निघाला? आमच्या चिपळ्याच्या. चिपळ्याच्या म्हणजे गजा चिपळूणकर. होय, शुद्ध विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या घरातला हा पुरुष. पण असं असलं तरी पोरींना भारूड हा शब्द नक्कीच चांगला नाही. परत मला आपले छळतात की चौबळचं भारूड मी गटवलं म्हणून. त्यांना एकदा सांगणार आहे की प्रेमात आणि युद्धात सगळं क्षम्य असतं, पण सालं हे बोलायची सोय नाही. म्हणजे मग हे सगळे म्हणणार की क्षम्य मानावं असं काहीतरी केलं, तसे ते माझ्यावर टपलेले आहेत. म्हणजे मग ते सगळे म्हणणार की क्षम्य मानावं असं मी काहीतरी केलं आहे, तसे ते माझ्यावर टपलेले आहेत. कुठंतरी मनातून ते माझ्यावर साले जळतात. मोहिनीसारखी पोरगी मला सुखासुखी मिळाली हे त्यांना कसं रुचेल? आम्हाला क्रिकेटमध्ये गम्य नाही. क्रिकेटची मॅच अर्धीच पाहून आलेला कोणी एक सरदारजी, त्याचं म्हणणं आम्हाला पूर्ण पटलं. 2-4 ओव्हर्स पाहून तो बाहेर आला आणि दुसऱ्याला म्हणाला, एकदा समजलं की चेंडू टाकला की तो बॅटवाला फटकावतो, मग पुन्हा पुन्हा त्यालाच का टाकायचा चेंडू?
एकूण स्पोर्ट्स म्हणजे आपल्याला काहीतरी भकासच वाटतं. वर्गात चमकणं यातही काही गम्य नाही. गॅदरिंग, नाटक हे तर साले एकदम बोगस. पोहणं वगैरे फालतू. लेखन वगैरे रिकाम टेकडेपणा. काव्य म्हणजे मूर्खपणा. व्यायाम म्हणजे वेळेचा अपव्यय. यच्चयावत चांगल्या गोष्टीबद्दल आपलं हे असलं मत. मग पोरींनी आमच्यावर का भळावं? हां, आपल्याला रूप मात्र एकदम देखणं लाभलंय. पण ती परमेश्वराच्या अनेक चुकांपैकी एक चूक. परमेश्वराची ती चूक मात्र पोरी वारंवार वळून वळून पाहतात. आमच्या रूपावर ते भाळतात. पण तसं भाळणं वगैरे ते सगळे प्रकार तुकारच. त्यात काही अर्थ नाही. 100 पोरी तुमच्यावर भाळल्या तरी साला काय उपयोग? जनानखान्याचे दिवस संपले. केव्हा तरी लग्नात अडकायचं आणि ते करंदीकर का ते बापट का ते दाढीवाले पाडगावकर आहेत त्यांची ती कविता म्हणत बसायचं. तसं काव्य म्हणजे मूर्खपणाच, पण ती वेळ बरी होती. सकाळपासून रात्रीपर्यंत सारे काही तेच तेच, तोच पलंग तीच नारी, सतार नव्हे एक तारी. थोडक्यात काय तर अनेक पोरी भाळून काय उपयोग नाही. शेवटी लग्न एकीशीच. अर्थात दुःख त्याचं नाही. लग्नानंतर पण इतर पोरी आवडत राहतात हे दुःख. आता जिथं लग्नानंतर पण अवांतर पोरी आवडतात तिथं लग्नापूर्वीचं विचारूच नका. प्रत्येक भारूड आवडून जायचं. आता मोहिनीवर आमचं लक्ष होतंच, पण आम्ही जाणून होतो की तिच्या यादीत आपण शेवटचेच. ह्या जन्मी नंबर लावला तर 7व्या 8व्या जन्मी काम व्हायचं. त्यातून आमचा आवाका आम्ही जाणून होतो. यच्चयावत चांगल्या गोष्टींबद्दल आम्हाला काय वाटते ते आम्ही मघाशीच सांगितलं. तेव्हा तिच्यासाठी इतर कसे मरतात हेच पाहण्यात बडा मजा था. अशा तऱ्हेने मरणाऱ्यांपैकी रमाकांत चौबळ. पण त्यानं बाजी शेवटी जिंकली. जिंकली म्हणजे काय, तर त्याच्या प्रेमाला तिनं म्हणजे मोहिनीनं प्रतिसाद दिला आणि थोडक्यात नाखुशीनं का होईना पण मोहिनींच्या पिताजींनीही म्हणजे दादासाहेबांनी त्याच्या प्रेमावर ऑफिशियल शिक्कामोर्तब केलं. आता असं असूनही मोहिनीचा लाभ कसा झाला ते तुम्हाला सांगायचं. सुरुवातीला मी म्हणालोच की माझं लग्न जमलं ते टाईट पॅन्टमुळे. मी हे सांगताच तुमच्या नजरेसमोर सध्या मोकाट सुटलेले निमुळत्या पॅन्टचे पुंगळीवीर आले असणार. त्यांच्यापैकीच मी एक असणार असं गृहीत धरून स्वतःच्या कल्पनेनं तुम्ही माझं एक चित्रही रंगवलं असणार.
पण कल्पना आणि वास्तविकता यात किती अंतर असतं? थांबा थांबा, घाईघाईनं जमीन आसमाना इतकं असं उत्तर देऊ नका. कारण खरं अंतर हे फक्त 5 इंचाचं. टाईट पॅन्टचा बॉटम जर 12 इंच असेल तर साध्या सभ्य पॅन्टचा बॉटम हा 17 इंच असतो. येस, मला स्वतःला ती पुंगळीसारखी पॅन्ट मुळीच आवडत नाही. टाईट कपडे मला मुळातच कधी साले आवडले नाही. मग तसले कपडे वापरणारे कितीही असोत, पुरुष किंवा बाई पण. आता मोहिनी सुद्धा त्या दिवशी कॉलेजात टाईट स्लॅक घालून आली होती. त्या दिवशी मी जाम तापलो. मी चिपळ्याला तेव्हा म्हणालो, साली हिला पण झाली का लागण? पण माझा तो वैताग दूरच राहिला. लागण शब्दावरून त्या साल्यांचे जोक सुरू झाले. जाऊ दे, मी सांगत होतो टाईट पॅन्टमुळे माझं लग्न कसं जमलं ते. टाईट पॅन्ट वापरली रमाकांत चौबळनं आणि लग्न जमलं माझं. तुम्हाला आता हे पण खोटं वाटणार. जिंदगीत तुम्ही लेको कधी कोणावर विश्वास ठेवलात का? पण पुन्हा सांगतो, खरं आणि काल्पनिक ह्यात आमच्या या रमाकांत चौबळनं शिवली टाईट पॅन्ट. टाईट पॅन्टचा विषय आमच्या कंपूत निघालाच. चौबळनं तसलीच पॅन्ट शिवायचा आपला मनसुबा जाहीर केला. मी त्याला लगेच प्रश्न विचारला, तू पॅन्ट जेव्हा चढवशील तेव्हा काही प्रॉब्लेम नाही, पण पॅन्ट काढताना रोज तुला प्रत्येक वेळी शिंपी कसा भेटणार? का? कारण गुडघ्याखाली पॅन्ट ओढायला दुसरा माणूस लागतो आणि उचलून काढायला शिंपी लागतो. चल चल, इडली फेकू नकोस, चौबळ म्हणाला. काय साली आमची पिढी. तो शेले का कोणी जर्मन का फ्रेंच कवी शाकुंतल डोक्यावर घेऊन नाचला होता असं सांगतात. त्या संस्कृतीच्या खांद्यावर उभी राहिलेली मराठी मायबोली. पण आमच्या या पिढीनं त्या भाषेचं काय करायचं ठरवलं आहे काही कळत नाही. आता एखादी गोष्ट खोटी वाटली तर जास्तीत जास्त थापा मारू नकोस असं आपण म्हणतो. त्यानंतर बंडल फेकू नकोस हे आम्ही पचनी पाडलं. तेवढ्यात फिरकी घेऊ नकोस हे सहन करावं लागलं. आता हा चौबळ नवीनच काहीतरी प्रचारात आणतोय. हॅ, बाकीची कार्टी ख्या ख्या करून हसली. उगीचच त्या चौबळाला खुश ठेवायचा प्रयत्न करतात. अरे तुमच्या तोंडाला पान पुसून त्यानं मोहिनी जिंकली, तुम्हाला काही स्वाभिमान? मी हसलो नाही. मी म्हणालो, चौबळ, ह्या थापा नाहीत. परवा माझ्या मामे भावाने पॅन्ट शिवली. पॅन्ट नव्हेच ती टेरिकॉटची सुरुवात म्हण. तर त्या घरी सहज गेलो तेव्हा पॅन्टचा एक पाय त्याची बहीण ओढीत होती आणि दुसरी आमची मामी.
जाऊ दे रे ते, रमाकांतच्या बाबतीत तशी वेळ येणार नाही. तू शिव रे पॅन्ट, तुला हवी तशी. अर्थात पॅन्ट शिवायची की नाही हा प्रश्न मी लोकमताला टाकलेला नाही. तुझी पॅन्ट येणार कधी? रमाकांतनं तारीख सांगितली.
च्यायला, म्हणजे तो तर आपला गॅदरिंग डे.
येस. मग त्या दिवशी फोटोग्राफर येणारच आहे. पहिला फोटो तुझाच. आणि त्या दिवसापासून चौबळ आणि त्याची ती पॅन्ट हा विषय उगीचच घुमायला लागला. साले कशाचंही भांडवल करतात, फुक्कट जाहिरात करतात. एक गोष्ट मात्र कबूल करायला हवी होती की टाईट पॅन्टमध्ये रमाकांत फार मजेदार दिसणार होता. ह्या वयात त्याचं पोट मुळीच सुटायला नको होतं, पण ते चांगलं सुटलं होतं. व्यायाम थांबला म्हणून पोट सुटलं असे तो सगळ्यांना सांगतो, पण त्यात काही राम नाही. व्यायामाच्या काही अवांतर खुणा दिसायला नकोत का? असो, तो किती विनोदी दिसणार होता हे पाहायचंच होतं. तो सुदिन उगवला. आमच्या या बिनडोक कंपूला गॅदरिंगपेक्षा चौबळच्या टाईट पॅन्टचं जास्त महत्व. गॅदरिंगमधली एकमेव कामगिरी माझ्यावर सोपवली होती आणि ते म्हणजे फोटोग्राफरला घेऊन येणं ही होय. फोटोग्राफर पानसेला घेऊन मी निघालो. शिवाजी पार्कच्या कोपऱ्यावर आलो. आम्ही दोघं त्या कोपऱ्यावर यायला आणि बाजूनं दादासाहेबांची अँबॅसिडर यायला एकच गाठ पडली. दादासाहेब एकटेच होते, त्यांच्याबरोबर मोहिनी नव्हती. मी दादासाहेबांना नमस्कार केला. त्यांनी सुहास्य मुद्रेने नमस्काराचा स्वीकार केला आणि पुढच्या क्षणी न भूतो न भविष्यती असा प्रकार घडला. मेन रोडवरून एक ट्रक आला आणि डोळ्याचं पातं लवतं न लवतं त्यांनी दादासाहेबाच्या मोटरीला जोराची धडक दिली. मोटारीचा दरवाजा उघडला गेला आणि दादासाहेब बाहेर फेकले गेले. चूक अर्थात ट्रक ड्रायव्हरची होती. आमच्या पानसेनं तेवढ्यात प्रसंगावधान राखून तो क्षण कॅमेऱ्यात टिपला. मी पुढे धावलो. बघ्यांची गर्दी जास्त जमायच्या आत दादासाहेबांना तिथून हलवणं आवश्यक होतं. त्यांचा उजवा पाय जबरदस्त दुखावला होता. गर्दीतले कुणी ना कुणी टॅक्सीचा शोध घ्यायला धावले. दादासाहेबांना मी आणि पानसेनं धरून एका बाजूला नेलं. रविवार असल्याने एकही टॅक्सी मिळत नव्हती. दादासाहेब विव्हळत होते आणि माझे सारखे आभार मानित होते. टॅक्सी मिळणं कठीण जात होतं, पण आज दैव जोरावर होतं. समोरून एक टॅक्सी आली. त्यात दादासाहेबांचा खुद्द भावी जामात, येस, आमचे रमाकांत चौबळ. मी रमाकांत म्हणून मोठ्याने हाक मारली.
त्यानं टॅक्सी थांबवली. दादासाहेब विव्हळत म्हणाले, जावाई बापू देवासारखे भेटलात. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे रमाकांत शांत होता. त्यानं नुसतं खिडकीतून डोकं बाहेर काढलं आणि तो म्हणाला, आता मी गडबडीत आहे, नंतर भेटतो. आणि तो टॅक्सी घेऊन पुढे गेला. तेवढ्यात दुसरी टॅक्सी आली. केईएमचे असिस्टंट डीन रेडेकर माझे लांबचे काका. त्यांच्या ओळखीनं प्रवेश पटकन मिळाला. वॉर्डमध्ये ॲडमिशन मिळेपर्यंत पाऊण एक तास सहज गेला असावा. दादासाहेबांच्या घरी ही वार्ता कळवणं जरुरीचं होतं. मी निघालो. दादासाहेब म्हणाले, आमच्या घरी कळवाच, पण मोहिनीला सांगाल ते मात्र बेताबेतानं सांगा. पोरगी फार भावनाप्रधान आहे. आणि तुमच्या त्या चौबळाला सांगा, पुन्हा माझ्या घरची पायरी चढाल तर याद राखा. हॉस्पिटलच्या बाहेर पडल्याबरोबरच पानसेने मला विचारलं, रमाकांत असा का रे वागला? काही कळत नाही. तो एवढ्या घाईघाईनं गेला कुठे पण? त्याची आणि मोहिनीची ही नेहमीची वेळ आहे. ग्रेट पंजाबमध्ये बसले असतील आनंद करत. खरंच? खरंच म्हणजे? मोहिनीला आपण आता तिथं गाठायला हवं. रमाकांतनी तिला एव्हाना कळवलं असेल, ती भेटणार नाही. शक्य आहे, पण let's try. Great पंजाबसमोर मी आमच्या टॅक्सीवाल्याला वेग कमी करायला सांगितला. पाहतो तो आम्हा कॉलेज स्टुडंटचा आवडता वेटर दुसऱ्या एका थांबलेल्या टॅक्सीतल्या माणसाजवळ काही बोलतोय. वेटर गेल्यावर मी पाहिलं तर तो टॅक्सीत बसलेला रमाकांत होता. मग मी उतरलोच. पानसे पण उतरला. आम्ही टॅक्सी सोडून दिली. तोपर्यंत तो वेटर पुन्हा बाहेर आला. पुन्हा रमाकांतशी काहीतरी बोलला. पुन्हा आत गेला. असं आणखी दोन चार वेळा झाल्यावर आम्ही पुढे झालो. रमाकांत, का भानगड आहे? मी विचारलं. अरे, अगदी वेळेवर आला. दादासाहेब कसे आहेत? रमाकांतच्या या प्रश्नावर पानसे उसळून म्हणाला, साल्या, इथं बसून का चौकशी करतो? मगाशी थांबला का नाही? माझं ऐका तरी. बोल आता. कुठं बोलू नका. नाही सांगत. रमाकांतनं मला जवळ बोलवलं. माझ्या कानात तो पुटपुटला, माझी ही नवीन टाईट पॅन्ट नेमकी नको त्या जागी लक्षात येईल एवढी फाटली आहे. काय सांगतो काय? खरं तेच सांगतोय. तेव्हापासून ह्या टॅक्सीला चिटकून बसलोय. पण मग घरी जाऊन पॅन्ट बदलून येता येत नाही का? घरी लगेच जाऊन आलो. मघाशी तुम्हाला भेटलो तेव्हा त्याच कारणासाठी घरी गेलो होतो. पण घरातली सगळी मंडळी कुलूप ठोकून बाहेर गेली आहे. मग घरून आता इथे आलो 10 मिनिटापूर्वी. तर फॅमिली रूममध्ये मोहिनी रुसून बसली आहे. का?
मला यायला उशीर झाला म्हणून. मी उठू शकत नाही. वेटरबरोबर सारखे निरोप पाठवतोय. तर तिचं काय एकच म्हणणं, काय सांगायचं ते आत येऊन सांग म्हणे. तिला तुझी डिफिकल्टी कळव ना. शहाणाच आहेस. पॅन्ट फाटली हे त्या वेटरला सांगायचं का? All right, don't worry. मी जाऊन मोहिनीला घेऊन येतो. पानसे, तू थांब इथं. फॅमिली रूमचा दरवाजा लोटताच साहित्यिक लोक म्हणतात तसला सर्वांगावर काटा आला. हे साहित्य वगैरे भंपक म्हणालो मी, ते उगीच नाही. अंतःकरणातल्या गोड उर्मी जे रूप घेऊन अंगोपांगी फुलतात त्या अस्वीकाराला फुलं म्हणायच्या ऐवजी काटा म्हणायचं. मग यांच्या प्रतिपंखावर यांना फुलाऐवजी काटेच का नाही भेटणार? मी दार लोटलं आणि मोहिनी म्हणाली, कोण तुम्ही? तुम्ही का आलात? रमाकांतचा निरोप. मला त्याची गरज नाही. रमाकांतबद्दल ती आता काही ऐकणार नाही हे मी ओळखलं. दादासाहेबांबद्दल हिला सांगणं अत्यंत आवश्यक होतं, पण अशा मनस्थितीमध्ये कसं सांगायचं? माझं स्वतःचं काम होतं. मला त्याच्याशी कर्तव्य नाही. ते तुम्ही ऐकण्यापूर्वीच ठरवणं तुम्हाला घातक आहे. तेही माझं मी पाहेन. मला कोणाही माणसाबद्दल, पुरुषाबद्दल आदर राहिलेला नाही. माझ्याबद्दल आदर बाळगा असं मी कधी म्हणालो? तुमचा माझ्याशी काहीही संबंध नाही आणि मलाही तो यावा असं वाटत नाही. मोहिनी इथं चमकली. तिच्या सौंदर्याला आजवर कुणीही इतकं कहब पदार्थ मानलं नसेल. मी म्हणालो, आठवून पहा, मी तुमच्या मागे आजवर कधी लागलो काय? नाही. तुम्हाला उद्देशून पण माझ्यावर तसा आरोप करता येणार नाही. अशा बेतानं मी कधी बोललो का? नाही. मग आज ज्या अर्थी काही काम आहे म्हणतोय त्या अर्थी खरोखर तसं काही असल्याशिवाय म्हणतोय का? इथं साली गप्प बसली. बोला ना, सांगा काय ते. तुमच्या दादासाहेबांनी तुम्हाला ताबडतोब बोलवलंय. रमाकांत भेटला की त्याच्याबरोबर येते. तुम्ही बाहेर आलात की तो भेटेल. टॅक्सीत तो तुमचीच वाट बघतोय.
मी त्याची आज जिरवणार आहे. भलताच तर्रेवाईकपणा करतोय तो हल्ली. सरळ घरी ये म्हणलं तर म्हणे हॉटेलात भेटू, आणि आता आतच येत नाहीये. वेटरला नाचवीत बसलाय.
ते तुम्हाला काय भांडायचं, जिरवायचं ते नंतर जिरवा. या क्षणी दादासाहेबांना तुमची फार गरज आहे. ते संकटात आहेत. मोहिनी ताडकन उठून उभी राहिली आणि पुन्हा खाली बसली. खोटं, खोटं, मला बनवताय. बाहेर चला, रमाकांतला विचारा.
दादांना काय झालंय? ॲक्सिडेंट. ते आता KEM मध्ये आहेत. रमाकांत हे सगळं सांगायला धावत आला असता. मी सांगू नये, पण दादासाहेबांकडून तुम्हाला हे कळणारच तेव्हा सांगतो. अपघात झाला तेव्हा रमाकांत तिथून गेला न थांबता. मोहिनी पुन्हा उठली आणि बसली. नंतर ती चक्क रडायला लागली. साली, आता आली का आफत? तिच्या त्या घट्ट, अतिघट्ट, महाघट्ट स्लॅक घातलेल्या पाठीवर हात ठेवून तिची समजूत घालणं म्हणजे जवळजवळ उघड्या अंगावरच स्पर्श करणं. मनाचा हिय्या करून मी समजूत घालणार. तोच दैत्यासारखा पानसे मागे येऊन उभा राहिला आणि म्हणाला, रमाकांत निघून गेला. मीटरचं बिल वाढत होतं भरमसाठ. अरे तिकडे हॉस्पिटलमध्ये दादासाहेब वाट पाहत असतील ना. मोहिनी रडता रडता म्हणाली, मी दादांपेक्षा संकटात आहे. तिनं मला खाली वाकायची खूण केली. माझ्या कानात ती म्हणाली, मी उठू शकत नाही, एक पाऊलही टाकू शकत नाही. माझा हा स्लॅक दैत्यासारखा नको तिथं फाटलाय. रमाकांत आला असता तर त्यानं मला उचलून नेलं असतं. त्यानंतर हॉटेलात फारसं कोणी नाही ना याची मी खात्री करून घेतली. पानसे टॅक्सीसाठी धावला. हॉटेलात बसलेलं शेवटचं गिराईक टीप देऊन निघून गेलं. वेटर्स राहिले, पण त्यांना जा असं कसं म्हणणार? आणि केवळ केवळ त्या दादासाहेबांसाठी मी मोहिनीला उचलून घेतली. वाटली तेवढी हलकी नव्हती. Thank God, टॅक्सीपर्यंतचं अंतर फार नव्हतं. व्यायाम करणं म्हणजे वेळेचा अपव्यय हे तेवढं खरं नाही. त्यानंतर 2च दिवसांनी पानसेनं 2 फोटो माझ्यासमोर टाकले. एक दादासाहेबांच्या ॲक्सिडेंटचा होता आणि दुसरा होता तो मोहिनीला उचलून घेतलं तो. चौबळचं माथं बिथरायला निराळं काही हवं होतं का? मोहिनी प्रथम जाम वैतागली, पण तिचा बाप जिथं आपल्या फेवरमध्ये तिथं काय चालणार तिचं? ॲक्सिडेंटच्या फोटोमुळे त्यांना भरपाई मिळाली. आता मी घर जवाई झालो म्हणून साले मित्र छळतात, पण छळू देत. त्या साल्यांना कधी कोणाचं चांगलं बघवलंय का? संपूर्ण कथा ऐकण्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. अशाच मजेदार आणि गमतीशीर कथा ऐकण्यासाठी Vishva Kathanche हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बटना शेजारील घंटीचं चिन्ह जरूर प्रेस करा. त्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला दिसत जातील. धन्यवाद.